रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका सर पहिला प्रश्न असा आहे संजय राऊत असं म्हणाले राज आणि उद्धवजी एकत्र येऊन महाराष्ट्र हाती घ्यावा ही लोकभावना आहे जेव्हा दोन नेते अशी बोलतात तेव्हा काही लोकांना काही लोकांना त्रास होतो काही लोकांना शेतात जावे काही तर काही लागतात संघाच्या महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्याची जी हाक दिलेली ती बातमी एवढी मोठी झाली परंतु त्याला प्रतिसाद उभाट्याने दिलेला नाही उभाट्याला आपल्याकडे असलेलं कार्यक्षेत्र सोडायची त्यांची इच्छा नाही किंवा त्यांना काही देण्याची सुद्धा इच्छा नाही संजय राऊतने जे आज सोशल मीडियाच्या माध्यमातून काढून टाकलं ते जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला आताही हसू येईल बोट बजारून तुम्ही हसाल निश्चित पहा अडीच पावणे तीन वर्षापूर्वी त्याच्या बुडाला जी आम्ही आग लावली होती त्याचा जाळ आताही निघतोय आणि तो संजय राऊत उलटा पुलटा आता तो त्याचाच आहे का त्याने त्याच्या नेत्याचा टाकलाय खोटो माहीत नाही परंतु त्याने त्या पद्धतीने दाखवलं की आमची आग आणखी संपलेली नाही आता हे नवीन युतीचं प्रांगण आम्हाला नको असं कदाचित त्याचा संदेश देण्याचा प्रयत्न असावा मी पहिल्यांदाही सांगितलं की काही झालं तर आज साहेबांनी किती जरी सांगितलं की आपण एकत्र आलं पाहिजे परंतु उभाटा एकत्र येणार नाही म्हणजे नाहीच मी ठामपणे यासाठी सांगतोय की आम्ही चाळीस वर्ष त्यांच्या सोपीत काढलेली त्यांचा स्वभावची जाण आहे आम्हाला कुणाला सोडायचं आणि कुणाला धरावा ही दुधा मनस्थितीमध्ये ते आजही आहेत आणि आता जर सोडलं मग शिंदेच्या भूमिकेला आमचा पाठिंबा दिल्यासारखं होईल त्याच मत आपण ग्राह्य दिल्यासारखं होईल म्हणून पिछे हाटही नको आणि युतीही नको या भूमिकेत ते आहेत दोन दिवसाच्या त्या बातम्या होत्या आता त्याच्यावर पूर्ण विराम पडेल आणि यापुढे त्या युतीच्या चर्चा होणार सुद्धा नाही राज ठाकरे केलं आहे त्यांच्या राज ठाकरेंचा संदेश म्हणजे शिंदे गट आहेत त्यांच्या आम्ही कळत नसेल राज साहेबांचा काय संदेश आहे तो आम्हाला चांगल्या प्रकारे कळतो आम्हाला त्यांची जाणीव आहे राज साहेब हे आमच्या सर्व लोकांशी सुद्धा संपर्कात असतात आम्ही त्यांच्या संपर्कात असतो एक आमचं नातं आम्ही आजही टेकून ठेवलेलं आहे म्हणून राजसाहेबांचा संदेश न कळणारे एवढे आम्ही दुधखोळे नाहीत एकनाथ एकनाथ शिंदे राज ठाकरे केले तर संजय राऊत म्हणाले की आज तुमच्या कुड्याला आग लागल्या उद्या प्रशिक्षक युक्ती झाल्यावर काय स्वतःला जाणून घेते तुम्ही एकदा युती तर करा ना आत्महत्या करायचा वेळ कुणाकुणावर येणार आहेत ना ते तुम्हालाच कळेल एक नंबर आत्महत्या कोण करेल दोन नंबर कोण हे सगळं जे आत्महत्या करणार जी लाईन आहे ना हेच लोक युती होऊ देणार नाही कधीच युती होऊ देणार नाही मी हे वारंवार सांगतो हे आमच्या अनुभवातून राजकीय जीवनातला देऊ का थोडा बहुत अनुभव आम्हाला आहे आमच्या पाठीशी त्यानुसार हे कधीच युती होऊ देणार नाही युती झाली तर स्वतःच अस्तित्व संपेल अशी भीती यांच्या मनामध्ये आहे आणि या भीतीपोटीच नेतृत्व करायचे गुण ज्याच्यामध्ये नसतात त्याला भीती वाटत असते आणि त्या भीतीपोटीच हे युती होऊ देणार नाही एक लक्षात घ्या की राज साहेबांनी पक्ष स्वतःचा निर्माण करून गेली वीस वर्ष त्यांचा पक्ष सांभाळलाय चालवलाय हे मान्य करावं लागेल कुणाचाही सपोर्ट नसताना एवढं वर्ष पक्ष सांभाळलं आणि चालवणं याला हिंमत लागते वारसाच्या नावाखाली पक्ष चालवल्यानंतर काय गत होते हे तुम्ही पाहता युती होत नाही असं ठाम शंभर टक्के संजय राऊत असं म्हणत की आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी प्रचंड केली परंतु एकत्र याच्या ठराव आम्ही राज्याच्या हितासाठी आम्ही मागे डोकावत नाही सत्तासाठी लाचार साहेब सत्ता पाहिली यांना बाळासाहेबांच्या भाषेमध्ये जर उत्तर दिलं ना तर यांना कळेल यांना सत्तेसाठी प्रत्येकाच्या दारोदार फिरणारे लाचार तुम्ही लोक तुम्हाला कसली आली ना मानसिकता नैतिकता आहे तुमच्याकडे काही काँग्रेस बरोबर इथे करताना कोणती नैतिकता होती काय होतं विचार काय होते, होते तुमचे राष्ट्रवादीवरून जाताना काय विचार केला होता तुम्ही लाचारांची ही जी खज तयार झालेली ना त्यामुळं आज ही अवस्था त्या पक्षाची झालेली म्हणून त्यांच्याकडे त्यांच्याकडे निष्ठा नैतिकता महाराष्ट्रासाठी कसला महाराष्ट्रासाठी स्वतःसाठी काय करतात ते बघा ना महाराष्ट्राचं काय घेऊन बसलाय महाराष्ट्राचं तुमच्यामुळे थांबलाय का तुमच्यामुळे थांबणार आहे महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये काय योगदान अडीच वर्ष कुणाला न भेटता तुम्ही सत्ता चालवलेली प्रगती करणार म्हणून तुम्ही आता गप्पा राहा काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर राहा ते तुम्हाला लाता मारतील तुम्ही त्यांना नमस्कार करावं नाही अरे राज्याचं हित कोण कुठं अडलंय यांना विचारतोय कोण राज्याच्या हिताचा अडीच वर्षामध्ये घेतलेले दोन निर्णय सांगा सत्तेमध्ये होता ना माझे कुटुंब माझी जबाबदारी तुम्ही केले काय दोन तरी निर्णय सांगा ना ठामपणे सांगा अडीच वर्षामध्ये हे आम्ही केले तुमच्याकडे काही करण्यासारखं ना तुम्ही केलं ना करू शकले आता तुम्हाला पश्चाताप होतोय की तो काँग्रेस राष्ट्रवादीवर जाण्याचा तरी तुमचं गिरगाबी तो टांग ऊपर हे तुमचं आताही चालू आहे आणि हे लोक जनताही पाहते एकत्र आले अजित पवार आणि शरद पवार कधी एकत्र येतील पंधरा मिनिटांपासून एकत्र येतील ते शरद पवार शरद पवार अजित पवार हे कुटुंब कधी एकत्र येईल जरा आश्चर्य वाटण्यासाठी काहीच नाही म्हणून राजकीय राजकीय जरी एक जे काही व्यासपीठावर आले तर हे यांच्यासारखं नाहीये त्यांचं ते भविष्यामध्ये एकत्र येण्याचे संकेत त्यांनी एकमेकांना दिलेले म्हणून ते एकत्र आले तरी आम्हाला आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही या दोन घटनांच्या पार्श्वभूमीवर राज्याचं राजकारण कलाटणी घेईल अशी आता चर्चा सुरू झाली एकदा एकत्र ते येऊ द्या त्यांना तसं जाहीर करू द्या आज आपण अंदाज बांधणं हे चुकीचं आहे ज्या दिवशी येतील त्या दिवशी त्याच्यावर भाष्य केल्या जाईल काळे रोहित पवार जो दादावर टीका करायचा आज रोज जाऊन त्याच्या पाया पडतो हे एक संकेतच मानाव लागतात परंतु हे जोपर्यंत प्रोसेस कम्प्लीट होत नाही तो पण त्यावर बोलणं योग्य नाही पण शरद पवार पवार एकतर भेटतात तर संजय राऊत म्हणतात आमचं पण आहे संजय राऊत टीका पुन्हा करत होता राज ठाकरेच ना काय काय बोलत होते आता त्याला माहिती आहे की राजसाहेब जर चुकून इती नी नी ए, राज जर चुकून यांची युती झाली तर पहिली ही आपल्या कंबटात पडणार आहे आणि म्हणून आता ही मुजरे घालायची सवय त्याला लागलेली आहे शरद पवार साहेबांच्या काळापासून हे चर्चेला फक्त वाव दिलाय राजसाहेबांनी आणि त्याच्यात ते सक्सेस झाले जर याचा खरा अर्थानं राजकीय फायदा घ्यायचा असता तर उद्धव साहेबांनी घेऊ शकले असते परंतु त्याचे असलेले सहकार्याने हा ही संधी सुद्धा त्यांच्या हातातून होती नव्हती आज या व्हिडिओ सोबतच संजय राऊत आणखी असं म्हणाले की फडणवीस भाषेसाठी एक माऊ एक पाऊ पाठीमागे गेले कारण हा दोन भाऊ एकत्र येण्याचा परिणाम <laughs> आहे अंदाज लावत राहा <laughs> त्या दोन भाऊ एकत्र आल्यामुळे हिंदीचा प्रश्नावर अहो हे कुणीही आंदोलन करायच्या मनस्थितीत नव्हते राजसाहेबांनी त्यांची भूमिका त्याच्या अगोदर स्पष्ट केली होती आणि म्हणून आता याच्या बुडाला लागलेल्या ला आगीच जे फोटो दाखवत आहेत दा तो जुना फोटो आहे अडीच पावणे तीन वर्षापूर्वीचा त्याच ते, ते पुनर्प्रदर्शित करायला लागलेले आहेत आता ते पहा आणि ती आग विजवायचा प्रयत्न राजसाहेबांनी करावं असा कदाचित त्यांनी त्यांना संदेश द्यायचा प्रयत्न केला असतो मग आता विष कोण कालवलं होतं विष विषारी कोण होता प्रश्न येतो रासाहेब विषारी होते का त्याच्यातून अमृत निघायला लागले का उद्धव साहेब विष होते त्यातून अमृत निघायला लागले काय लिहायचं याचे तरी भान ठेवा ना विषातून अमृत निघायला लागले वारे वा विद्वानता कुणाबद्दल बोलता येतो म्हणून शंभर टक्के तुम्हाला नाही हजार टक्के सांगतो ही युती होणार नाही संजय राऊत असं म्हणाले की परराष्ट्र खात्याचा कारभार हिंदी मधून करावा आता हिंदीचा विषय आला म्हणून सांगतो की परराष्ट्र खात्याचा कारभार हिंदी मधून करावा चीन सारखी हिंमत दाखवावी संसदेचं कामकाज हिंदीतून करावं हा प्रयोग एकदा एकदा तरी करून बघा संजय राऊत पाणी पण संजय राऊत आता त्याचे सल्ले घ्यायला कोणी रिकामा नाही आणि त्याच्या सल्ल्याला कुणी सिरियसली घेतही नाही म्हणून त्याच्या डोक्यावर झालेला परिणाम आहे हे लक्षण दिसतात घटक असं छगन मुलगा भुजबळाने आता लढणं थांबवावं भुजबळाने लढू लढून अनेक लढाई जिंकलेल्या पण आहेत अनेक लढाई हरलेल्या आहेत परंतु या वयामध्ये त्यांनी अशा प्रकारचं मला वाटतं लढण्याची भाषे करण्यापेक्षा समाज हिताचं जे काही असेल ते करावं त्यामध्ये अजून असं म्हटलंय की शिवसेनेच्या कधी नाकारलं होतं राज अहो शिवसेना वाढवण्यासाठी जेव्हा शिवसेना प्रमुखाने हाक दिली त्या टायमाला त्यांच्या सोबत खंबीरपणे उभा राहणारा राज ठाकरेच होते दुसरं कोणी नव्हतं हे जे आत बोंबलता येत ना हे तर दिसतही नव्हते किलोमीटर दूरपर्यंत राज साहेबांनी निश्चित योगदान आहे विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष म्हणून त्याने ते त्यांचा प्रवास सुरू करून अख्खा महाराष्ट्र भिजून त्यावेळेला काढला होता म्हणून त्यांचं योगदान पण आहे आणि ते रक्त मासाचे पण आहेत परंतु काही लोकांना रक्त मासाच्या लोकांकडे बरोबर राहणं हे संयुक्तिक वाटत नाही म्हणून स्वतःचे भाऊ असेल काय चुलत भाऊ असेल यांना दूर साधण्यातच त्यांचं आयुष्य गेलं त्यांना माहिती ही फक्त चर्चा आहे काय घडणार नाही चतूर आउटपुट आहे नाही चिडायचं काय प्रश्नच नाही या उद्धवचा सभा सर्वांना माहिती म्हणून ते त्यांना सिरियसली घेतलेलंच नाही त्यांनी राहुल गांधी राहुल गांधीला वर्ष दोन वर्ष मध्ये एक झटका येत असतो देशाच्या बदनामी करण्याचा परदेश दौरा आणि बहुतेक तो अमेरिका किंवा इतर देशामध्ये जाऊनच मुद्दामून आपल्या देशाची बदनामी करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो आताही ते दौऱ्यावर गेले ज्या गोष्टी देशात अंतर्गत आहेत त्याच्यावर वाचता त्याने परदेशात जाऊन केली तुम्हाला इथं बोला ना तुम्हाला कुणी दिलेलं आहे लोकशाहीमध्ये इथं बोललं पाहिजे परंतु परदेशात मध्ये जाऊन भारताचं नाक कसं का कापायचं किंवा त्यांना कसं डाऊन करायचं ही राहुल गांधीची स्ट्रॅटेजी आहे आणि म्हणून त्याचा खर तर सर्व भारतीयांनी निषेध केला राज्यातल्या पाचशे पेक्षा जास्त नाही अनेक जास्त जास्त आहेत आणखीन जास्त आहेत आमच्या शहरात जवळपास आता दीडशे टँकर आहेत म्हणून टँकरची संख्या वाढलेली पाण्याचा जो अभाव आहे त्या अभाव कुठे शासनाने सुद्धा सगळ्यांना निर्देश दिलेले आहेत की टँकर कुठेही कमी पडताना कामा नाही महिला ज्या आहेत भगिनी त्यांना तीन तीन चार चार किलोमीटर अंतरावर जाऊन खांड्यासाठी फिरावं लागते तर त्या ठिकाणी वाढले तरी हरकत नाही परंतु लोकांना पाणी आगामी मला टक्के त्या झाले आणि संभाजीनगर हिंगोली नांदेड या पाच शून्य टक्के पंचनाम झाले ज्या ठिकाणी अति नुस्कल झालेले त्या ठिकाणचे पंचनाम चालू आहे जे किरकोळ स्वरूपाचे आहेत त्याच्या सुद्धा त्याच्या सूचना त्या जिल्हाधिकाऱ्यांनी देण्यात आली. राजुबाईंनी प्रश्न की राज्याची आर्थिक माहिती होती सातबारा करू खरोबरा शेतकऱ्याला कुठे फसल नाही शेतकऱ्यांना जे काही देता येईल ते देण्याचा प्रयत्न सरकारचा आहे. वर्षकाठी त्यांना मिळणारी मदत आहे. पीक विमाचा प्रश्न आहे जे शेतकऱ्यांना विमा कंपन्या फसवायचे त्यांच्यावर केलेली कारवाई आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याबद्दलचा जी भूमिका आहे ती आर्थिक परिस्थिती चांगली झाल्यानंतर देण्याचा मान मानस सरकारचा सा आहे अमित शहासाठी जे हेलीपॅड बनवण्यात आलं होतं त्याच्यासाठी दीड कोटीचा खर्च करण्यात आला आणि तो खर्च जनतेच्या पैशातून करण्यात आला शेतकऱ्यांच्या घरी अमृत आणि मोदक खाण्यासाठी दीड कोटी रुपये हेलिपॅड बनवायला लागतात हेच मुळात आश्चर्यजनक आहे आणि ते सांगितले की जनतेच्या पैशातून लोक इथे एवढे आहेत का पैसे देऊन चला हेलीपॅड बनवा म्हणून एक सेट म्हणून केलेला आहे एक हेलीपॅड तयार करायला काय लागतं हे सर्वांना माहिती आहे म्हणून मोठे फिगर सांगितल्यानंतर काहीतरी अचिंबित काहीतरी केलंय हे सांगण्याचा त्यांचा प्रयत्न आहे ज्यांच्याकडे ते पाहुणे म्हणून गेले त्यांनी स्वतः जर खर्च केला असेल तर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासारखं काय मग जनतेचा पैसा जनतेकडून पीडब्ल्यूडी एवढा पैसा जर त्याच्यावर खर्च केला असेल तर ते चुकीच आहे कोणतंही हे पॅन दीड कोटी मध्ये बनत नसत फार किरकोळ एका कार्यक्रमाला जर असेल तर फार किरकोळ खर्च त्याच्यावर असतो काही नाही आम्ही स्वतः आता वाटू सगळे म्हणजे सगळे पहिले एकत्र नव्हते काही पवार कुटुंब एकत्र होतो पहिलं राजन उद्धवचं कुटुंब हे एकत्र येणार नाही मी तुम्हाला वारंवार सांगतोय बिलकुल वाटणार मी वाटणार असा की सत्ता ही वेगवेगळ्या आधारावर आमचे आहे त्या सत्तेला कुठेतरी धोका किंवा त्या सत्तेला कोणीतरी धडक देऊ शकतात काही धोका ना नाही काही धडक नाही आज आम्ही एवढे मेजॉरिटी मध्ये आहोत यांनी किती प्रयत्न केला तर आमच्या सत्तेला कुठेही धक्का लागणार नाही द्वारका शारदा शंकराचार्य जे आहेत त्यांनी असं म्हटलंय की औरंगजेबाची जी कबर आहे ती महाराष्ट्रामध्ये असण्याची गरज काय आणि फडणवीसांनी आक्रमक होण्याचा सल्ला त्यांनी दिलाय शंकराचार्य संकर, शंकराचार्यांनी जी काही भूमिका मांडली त्याला आमचं समर्थन आहे पाठिंबा आहे आणि तोच मुद्दा घेऊन आम्ही वारंवार सांगतो की औरंगजेबाची कबर इथून काढून टाका त्या रस्त्याने सुद्धा जाताना आम्हाला तो त्रास होतो ज्यांनी आया बहिणीची इज्जत लुटल्या पाडली ज्यांनी संभाजी महाराज करून मारलंय एक संभाजी विषय नाही तर अनेक राजांना अनेक प्रजांना त्याच पद्धतीने त्याने क्रूरतेने मारलंय त्याची आठवण किंवा त्याची निशानी सुद्धा आमच्या या शहरात नको ही आमची मूळ मागणी आहे आजही आम्ही त्या मागणीवर कायम आहोत ता। आम्हाला सर्व या सर्व गोष्टीची जाणीव आहे आणि आम्ही त्या पद्धतीने जातो मी पाणी जाऊन आलो सर्व पाहिलंय आणि त्याच्यामुळे प्रश्न सुटायला मार्ग सुद्धा लागलेला आहे तुम्ही क्रेडिट घ्यायचे भानगडीत पाडतात आम्ही औरंगजेबाला हटवण्याचा प्रयत्न करतोय तुम्ही इम्तियाज जलीलला घरात घुसवण्याचा प्रयत्न करताय हा तुमच्यातल्या आमच्यातला फरक त्या महिलेने ज्या भावनेने पत्र लिहिलं तिने एक विश्वास एकनाथ शिंदे साहेबांवर दाखवला की तुमच्या या राज्यामध्ये असा त्रास तुमच्या लाडक्या बहिणीना अनेक ठिकाणी होतो आणि दुर्दैवानं त्यांच्या मुलीचा मृत्यू झाला याची गंभीर दखल एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा घेतलेली आम्ही घेतलेली आहे ज्याच ज्याच्यासाठी हे कारणीभूत ठरले ज्याच्यामुळे त्यांनी आत्महत्या केली त्याला त्याला आरोपला तर पकडलं जाईलच परंतु अशी घटना घडू नये याची सुद्धा आम्ही काळजी घेऊ आम्ही सर्व ला लाडक्या बहिणीला या माध्यमातून विनंती करतो कृपया असं टोकाचं पाऊल उचलण्या अगोदर तुम्ही आमच्याशी निश्चित संपर्क साधा आपण प्रत्येक गोष्टीत मार्ग काढू शकतो आत्महत्या करणं हा त्याच्यावरचा पर्याय नाही झालेली घटना ही दुर्दैवी एखाद्या गोष्टीवर जेव्हा आंदोलन सुरू होतं त्या टायमाला अनेक भाषिक लोक याच्यामध्ये उडी घेण्याचा प्रयत्न करतात आता हा वाद घालून आहे जे चाललंय त्याच्यामध्ये पुन्हा अडथळे निर्माण करण्याचा काही लोक जेव्हा प्रयत्न करतात त्यांना सरकारचा पाठिंबा असणार नाही तर शेवटचा आणि स्वीकारला नव्हता त्याच्याबद्दल कल्पना नाही त्यांचं ते अंतर्गत राजकारण आहे कोण कधी ते किती कोणत्या कोणत्या पक्षात गेले ते त्याची कल्पना आम्हालाही सुद्धा बाहेरून जे लोक तुमच्या पक्षात येत आहे तुमच्या पक्षात येत आहे अजित पवारांच्या पक्षात रडत आहे आणि भाजपमध्येही जात आता सगळ्या त्याच्या त्याच्यापूर्व वाढलेली आहे आणि भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे यांना तर कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त करून घरात पाहुणे आले की घरात त्यांना बाहेर झोपावे लागते अशी अवस्था झाली आहे असं म्हणणं काय सुद्धा आहे त्यांच्या सगळ्यांचे पक्ष पक्ष वाढीसाठी संघटनामध्ये लोकांना येणे स्वाभाविक आहे त्याच्यामुळे पक्ष निश्चित वाढतो परंतु मूळ कार्यकर्ता ज्यांनी पक्ष उभा करण्यासाठी संघर्ष केलाय त्रास सहन केलाय अवरात्र फिरलाय त्याला डावलून इतरांना घेऊन त्यांना मोठं करणं हे योग्य नाही हे तेवढं सत्य आहे परंतु परिस्थितीनुसार काही लोकांना सन्मानाने ताट वाढावं वा लागतं आणि हे राजकारणामध्ये करणं एक गैरही मानलं जात परंतु आम्ही याची काळजी घेऊ मूळ कार्यकर्ता हा पक्षापासून दूर जाता कामाने

जे वारंवार लाईन फुटण्याचा प्रकार आहे तो का घडतोय त्याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढला पाहिजे आणि पीच्या अधिकाऱ्यांनी ज्या चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी पाईपलाईन बिछवण्यासाठी त्यांचे मार्गदर्शन केलं त्यांनी ते सुद्धा त्याच्याबद्दल सुद्धा आक्षेप अनेक आमदारांनी घेतलेला आहे आणि पदाधिकाऱ्यांनी घेतलाय म्हणून मूळ ही परिस्थिती तातडीने चांगली व्हावी यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी मुंबईला एक बैठक आयोजित केलेली आहे काय कमी पडतंय ते सांगा आणि कशामुळे हे पाण्याचा तुटवडा झाला आहे तेही सांगा अशा दोन्ही तिन्ही होत मला वाटत त्याच्यावर सखोल चर्चा होईल आणि कुणालाही त्याच्यामध्ये माफ केलं जाण टँकर जे काही परिस्थिती आहे हे टँकर आता आंदोलन करणारे जे करतायत त्यांच्याच लोकांचे टँकर तिथं आता पाणी देत आहेत आणि म्हणून त्यांचं सुद्धा जर पाहिलं तर एकीकडे टँकर पुरवण्यासाठी टेंडर घेणं आणि दुसरीकडे पाण्यासाठी बोंब करणं हे सुद्धा त्यांचे मानसिकता जर पाहिले तर यांना शहराच्या हिताचं काही घेणं गेलं नाही कारण उद्धव ठाकरे यांची चर्चा इकडं शरद पवार अजित पवार यांची चर्चा या दोन यांच्यामुळे राजकारण ढोर तुम्ही एक महत्वाचं या ठिकाणी केला की पवार कुटुंब आणि ठाकरे कुटुंबांमध्ये खूप फरक आहे असं का वाटतं तुम्हाला दोघांमध्ये फरक काय त्याच दोन दोन कारण आहेत तुम्ही पाहिलं असेल राज ठाकरे ज्या दिवसापासून मातोश्री सोडली किंवा इतर पक्ष काढले त्याच्यानंतर कधी यांचं मनोलन झालं नाही किंवा एखादा सार्वजनिक कार्यक्रम असेल कौटुंबिक कार्यक्रम असेल एकमेकाबद्दल खूनसच्या भावनेने पाहणं हे उद्धव साहेबांनी कायम स्वरूप ठेवलं पवार कुटुंबियामध्ये तसं नाही दिवाळी असो भाऊबीज असो आणखी कोणताही सण असो हे कुटुंब एकत्र येतं एकत्र एक, ये एक, एक प्रकारशी एक ते बोलतात त्यांनी राजकारणाला दुय्यम स्थान देऊन कुटुंबाला प्रथम स्थान दिलेलं आहे म्हणून ह्या दोघांमधला हा मोठा फरक आहे म्हणून उद्या शरद पवार आणि अजित पवार जर एकत्र जर तुम्हाला दिसले तर त्यात काही आश्चर्य वाटण्यासारखं त्यांनी स्वतःच कबूल केलेलं आहे की आम्ही राजकारण हे बाजूला ठेवतो कौटुंब ही प्राथमिकता देतो म्हणून उद्या त्यांची एकत्रित येऊन पुन्हा एखादं नवीन समीकरण त्यांच्यामध्ये घडू शकतो परंतु ती वस्तुस्थिती उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे साहेबांमध्ये राज ठाकरे ठाकरेंनी तो प्रयत्नही करून पाहिला लीलावतीमध्ये स्वतः येऊन त्यांनी गाडी घेऊन चालवत त्यांना पण सोडलंय परंतु त्याच्यानंतरचा जर तुम्ही परिणाम पाहिला तर त्याच राज ठाकरेवर उद्धव ठाकरेंनी केलेली टीका जहरी टीका आता ही आताही ते विसरत नाही आणि म्हणून हा फरक त्या कुटुंबात या कुटुंबात शंभर टक्के कारण की त्यांच्या घरातले लोक त्यांचे भाऊ त्यांच्या बरोबर नाही नातेवाईक म्हणून कोण आहे त्यांच्याकडे कोणी नसतं म्हणून त्यांचा एक विचारच वेगळा आहे त्यांना कोणी जवळ आलेलं तर त्यांना अस्थिर वाटतं भीती वाटते धोका वाटतो आणि त्या धोक्यामुळं ते इतरांना जवळ करण्याच्या बांधडीत पडत असतात शरद पवार आणि पवार जे आहे शरद पवारांच्या कॅबिनमध्ये पंधरा म्हणाले की एकत्र होऊ शकतं ना राजकारणामध्ये काही घडू शकतं त्याच्याबद्दल आता भेस लावण्यात काय अर्थ आहे सत्तेमध्ये राहणं हे पवार कुटुंबाचं पहिल्यापासून धोरण सत्तेमध्ये ते राहतात उद्या ते एकत्र तर आले तर त्याच्यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही ना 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 ना। शेतकरी आता या सरकारला जागा दाखवली काँग्रेसला लोकांनी जागा दाखवली तुम्ही कुठे काही स्टेटमेंट देता आता आता तुम्ही एकमेकाला मारा एकमेकाला तोडा एकमेकांच्या बोकांडी बसा ते आणि तुमची जागा एकदा फिक्स करून घ्या मगच असे वक्तव्य करून आणखी दुसऱ्या कोणत्या तरी वादाला तोंड फोडू नका शरद पवार अजित पवार आणि तिकडे दोन ठाकरे एकत्र आले तर तुमच्या सत्तेला